Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री संजय राठोड यांच्या यवतमाळ येथील निवासस्थानी गणरायाची विधिवत स्थापना मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात करण्यात आली. ढोल पथकाच्या गजरात आणि शंखनादाच्या निनादात कुटुंबियांनी श्री गणेशाचे स्वागत केले. वेदमंत्रोच्चारात विधीपूर्वक गणपती बाप्पांची स्थापना करण्यात आली. या प्रसंगी मंत्री संजय राठोड यांच्यासह त्यांची पत्नी शीतल राठोड, मुलगा सोहम तसेच कार्यालयीन कर्मचारी उपस्थित होते. गणपती बाप्पांची सुंदर सजावट करून आरती, पूजा व नैवेद्य अर्पण करण्यात आले. भक्तिमय वातावरणात उपस्थितांनी गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात आनंद व्यक्त केला. श्री गणेशाचे नाव घेऊन प्रत्येक शुभ कार्याला प्रारंभ केला जातो. त्याचप्रमाणे समाजातील प्रत्येक घटकाने एकत्र येऊन जलसंवर्धन व पर्यावरण संवर्धनासाठी पुढाकार घेणे ही काळाची गरज असल्याचे मंत्री संजय राठोड यांनी यावेळी केले.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.